राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय. बुलढाण्यातील मेहकरसह लोणार तालुक्यात पाऊस बरसलेला आहे. लोणार तालुक्यातील गांधारी नदीला सुद्धा पूर आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसला आणि या मुसळधार पावसामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ होताना दिसते, धरणाच्या पाणी पातळीत वाढ होताना दिसते. तर याच सर्व पार्श्वभूमीवर प्रशासनही सतर्क झालेला पाहायला मिळतंय. बुलढाण्यातली ही दृश्य आपण पाहतोय. बुलढाण्यातील लोणार तालुक्यातील गांधारी नदीला पूर आलेला आहे. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पावसानं आपला जोर कायम ठेवलेला आहे. पुन्हा एकदा पावसानं हजेरी लावलेली आहे. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय. रस्त्यांना नदीचं स्वरूप आलेलं पाहायला मिळतंय. अनेक घरात पाणी शिरलेलं पाहायला मिळतंय आणि प्रचंड प्रमाणात शेती पिकांचंही नुकसान झालंय.